मनसे अध्यक्षांची सभा खडकवासल्यात तोफ.
जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज माझे मित्र, माझे सहकारी रमेश वांजळे यांच्या मुलासाठी म्हणून मी आज इथे प्रचाराला आलोय. मयुरेशला जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा, माझे बंधू जयदेव ठाकरे, त्यांचा मुलगा राहुल ठाकरे, मला पहिल्यांदा वाटलं हा राहुलच आला आहे, तसाच दिसतो तो माझा राहुल पुतण्या माझा. मला वाटलं की अरे राहुल आलाय, नंतर कळलं आमच्या रमेश वांजळेचा मुलगा आलाय. मग परत एकदा गोष्ट लक्षात आली, शेवटी पुतण्याच आलाय. मला तो दिवस अजूनही आठवतोय मला. म्हणजे आमचा रमेश शेवटचं जे कोणाशी बोलला असेल ते तो माझ्याशी बोलला. मी त्याला फोन लावला आणि मला त्यांनी सांगितलं, साहेब मी बस हॉस्पिटलला आलो आहे एम आर आय काढायला, दहा मिनिटात माझा एम आर आय झाला की लगेच मी तुम्हाला फोन करतो. मी म्हटलं झालं झालं लगेच फोन कर, जरा मला बोलायचं आहे, महत्त्वाचं आहे. आणि पंधरा मिनिटांनी वीस मिनिटांनी मला फोन आला की आमचा रमेश गेला. मी म्हटलं म्हणजे माझ्याशी आत्ता तर बोलला म्हटलं. नाही म्हणे त्या एम आर आय काढताना म्हणे गेला. काय बोलायचं मला पुढे काय बोलायचं समजेच ना मला. बाकीचे अनेक जण अनेक जण मला सोडून गेले, पण आज रमेश असता, आज रमेश माझ्या बरोबर असता. अनेकदा मी त्याला सांगायचो ती वजनं काढ म्हटलं गळ्यातली, <laughs> तर माझ्यासमोर कधी घालायचं नाही, बाहेर जाताना घालायचं.
आणि आज मला मयुरेश मला पुन्हा मला रमेशची आठवण करून देतो. म्हणजे आमचा मयुरेश आकारानेही तसाच आहे आणि सोन्याने मढलेलाही तसाच आहे, पण गोड पोरगा आहे, प्रामाणिक मुलगा आहे. म्हणजे आज जे तुम्ही परत मतदान कराल ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तर करालच कराल, पण ते मतदान करताना तुम्हाला असं वाटेल आपण परत रमेश वांजळेसाठीच मतदान करतो. आज विधानसभेच्या निवडणुका या सगळ्या लागल्या आहेत. सगळ्या मतदारसंघामध्ये काही मला जाणं शक्य नाही. अहो चौदा पंधरा दिवसच मला मिळाले, मला काय सगळ्यांनाच मिळाले. आणि मग त्याच्यामधनं मी कसा बसा, कारण काय होतं शहरामध्ये स-, सहसा सकाळच्या सभा फार होत नाहीत. लोक कामावर गेलेले असतात, कुठेतरी कामामध्ये असतात, शाळा कॉलेजमध्ये गेलेले असतात, गृहिणी आपल्या घरी असतात. आणि मग सकाळच्या सभा करणं खूप, अ, कठीण होऊन बसतं. आणि त्याच्यामुळे मग संध्याकाळच्या सभा, संध्याकाळच्या सभा हे अख्खं पुणं तुडवत यायचं. आत्ता मी हडपसरला होतो, हडपसरवरनं इथे यायचं, आता इथून परत मला विमानतळावर जायचं, इथून परत मला मुंबईला जायचं, परत मुंबईला बाई-, काही बैठका आहेत त्या बैठका आटपायच्या, सभा नाहीच. पण एवढ्या सगळ्या सभा घेत असताना मला मयुरेशसाठी सभा द्यायचीच होती. आज आत्ता मी त्या हडपसरला जाऊन आलो, तिकडे सत्यानाश करून ठेवला या पुण्याचा, सत्यानाश. मगाशी मी त्या तिथे सभेमध्ये मी अनेक काही गोष्टी सांगितल्या, आता तुम्हाला काही मु-, मुद्दामून कदाचित बोलता बोलता माझ्या तोंडात येतील परत त्या. पण काही भाग जे मी बघतो ना महाराष्ट्रामधले, मुं-, पुण्यामधले, मुंबईमधले, म्हणजे तिकडची लोकं जेव्हा मी बघतो त्यावेळेला मला असं वाटतं की चला मरण येत नाही म्हणून जिवंत आहेत. हे काय रोजचं जगणं आहे का हो, मला जरा सांगा. शहर कशाला म्हणतात? बरं, हे तुम्ही या सगळ्या गोष्टींची तुम्हाला सवय लागली पाहिजे. तुम्ही जर म्हणत असाल की नाही चालू दे तर चालू देत, तर मग काय राजकारणात तेच पाहिजे.
जेव्हा काही घटना घडतात, गोष्टी घडतात, त्यावेळेला बोटं मोडता आणि नंतर सगळ्या गोष्टी विसरून जाता. आम्हाला चांगले रस्ते मिळत नाहीत, रस्ते मिळाले आम्हाला गाड्या चालवायला त्याच्यामध्ये आम्ही ट्रॅफिक जॅममध्ये अडकून पडतो. आम्हाला चांगले फुटपाथ मिळत नाहीत, आम्हाला चांगल्या शाळा मिळत नाहीत, शाळांमध्ये ॲडमिशन मिळत नाहीत, चांगली हॉस्पिटल्स मिळत नाहीत, रुग्णालय मिळत नाहीत, असली तर त्याच्यामध्ये खाटा मिळत नाहीत. सगळी बजबजपुरी, सगळी सत्यानाश झालेला आहे या सगळ्या गोष्टींचा. याचं कारण काय हवं आहे हे तुम्हालाही माहीत नाही आणि काय द्यायचं आहे हे राजकारणाला माहीत नाही. आज तुम्हाला एक एक अवयव फुटलेला आहे, तुम्हाला कल्पना असेल तो, सगळ्यांना एक अवयव फुटला आहे, त्याचं नाव आहे मोबाईल फोन. एकदा त्या मोबाईल फोनवरती ना जाऊन एकदा जग बघा. सहज, मी तुम्हाला आता सहज सांगतो, नुसते बसले असाल ना तर जगभरामधली शहरं बघतं बघा, कशा प्रकारची शहरं आहेत, कशा प्रकारची शांतता आहे, कशा प्रकारची त्यांची हॉस्पिटल्स आहेत, कशा प्रकारचे त्यांचे फुटपाथ आहेत, कशा प्रकारचा त्यांचा ट्रॅफिक आहे, कशा प्रकारच्या शाळा आहेत, त्या कशा प्रकारच्या शाळांमध्ये शिक्षण दिलं जातं. अहो, रोजच्या जर गरजा तुमच्या संपल्या नाही तर माझा तरुण, माझ्या तरुणी हे नवीन स्वप्न पाहतील कशी? जगभरामध्ये अनेक तरुण, अनेक तरुणी वेगवेगळे शोध लावतायत, वेगवेगळ्या कंपन्या काढतायत आणि आमच्याकडे आमच्याकडे रोजच्याच गरजा पुरवता पुरवता म्हणजे त्यातनं वाट काढता काढताच आमची नाकी नऊ येते. नवीन स्वप्न बघणार कुठून? आमच्याकडे काय गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमच्या भारताचे लोक कोण नखं वाढवलेले आणि मिशा वाढवलेले, त्याला अक्कल लागत नाही, कापली नाही की वाढत जातात. पण त्याच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तुम्ही बाकीच्या देशांमधल्या तरुणांनी काय काय केलेत, शोध लावलेत, काय काय लावतायत एकदा बघा. अहो, आम्ही आमच्या मूलभूत गरजांमधनं बाहेर आलो नाही, आमच्या मूलभूत गरजांमधनं आमच्या निवडणुका बाहेर आलेल्या नाही आहेत. आम्ही अजूनही त्याच त्याच विषयांवरती आम्ही निवडणुका लढतो आहोत. आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला फुटपाथ देऊ, आम्ही तुम्हाला शिक्षण देऊ, आम्ही तुम्हाला ब-, ब-, काय हॉस्पिटल्स देऊ. आज जवळपास पस्तीस एक वर्ष झाली मला प्रत्यक्ष राजकारणामध्ये. पस्तीस वर्ष मी हेच ऐकतोय. माझा आजोबा देखील तेच ऐकायचा, ते देखील तेच ऐकायचे, माझे वडील, माझे काका देखील तेच ऐकायचे, मी देखील तेच ऐकतोय.
हे विषय एकदाचे संपणार आहेत की नाही संपणार आहेत? बरं, हे विषय काही रॉकेट सायन्स नाही आहे, पण त्या बाबतीत का सुटत नाही आहेत? कारण तुम्ही रागावत नाही, तुम्ही चिडत नाही, तुम्हाला या गोष्टी समजत नाहीत, तुम्ही ज्या लोकांना निवडून देता त्यांना हे प्रश्न विचारत नाहीत, म्हणून अजूनही तेच प्रश्न सुरू आहेत. आणि या मूलभूत गरजा ज्या आहेत या मूलभूत गरजांकडे तुमचं लक्ष जाऊ नये म्हणून या सगळ्या राजकारण्यांनी एक गोष्ट काढलेली आहे. काय काढली आहे? तुम्हाला जाती जातीमध्ये विभागून टाका, जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करा. हा या जातीचा, तो त्या जाती. अहो तुम्ही काय घेऊन बसलात तुमच्या जाती? आमच्या आम्ही महापुरुष जातीमध्ये विभागून टाकले.